सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज देखील राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज पाऊस होणार नाही, फक्त ढगाळ वातावरण मात्र पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सर्वच भागांची सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आजच्या दरम्यान दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत पावसाचा जोर आपल्याला कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवी नगर या परिसरामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल. रात्री देखील या परिसरात ढगाळ हवामान असेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्रात आज तरी असणार नाही. फक्त एक दोन ठिकाणी हलक्या सरी झालेल्या मात्र बघायला मिळू शकतात. तसेच इकडे खानदेशात देखील आज पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. दुपारनंतर थोडे ढगाळ वातावरण असेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्री हलके ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागात वादळी वारा देखील सुटलेला बघायला मिळेल, मात्र मोठा पाऊस आज या भागांमध्ये असणार नाही. हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्व या भागातील गावं, तालुके आणि जिल्ह्यांचा यामध्ये सर्वच समावेश आहे. यामध्ये आज मोठा पाऊस तर असणार नाही, मात्र ढगाळ वातावरण आज आणि उद्या एकंदरीत पुढील दोन ते तीन दिवस मराठवाड्यात ढगाळ हवामान पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता नाकारता येत नाही, मात्र मोठा पाऊस कुठेही मराठवाड्यात होणार नाही. विदर्भात मात्र विदर्भातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. यामध्ये आपण पाहू शकता चंद्रपूर, कापसी, कांकेर, त्यासोबतच इकडे गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस आज रात्री आणि उद्या देखील होऊ शकतो. मात्र अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या परिसरामध्ये सायंकाळी रात्री ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मोठा पाऊस या भागात कुठेही असणार नाही. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर फक्त पुढील दोन दिवसच राज्यात हे पावसाचे अवकाळी पावसाचे वातावरण कायम राहील. त्यानंतर सर्वत्र सूर्यदर्शन, उन्हाचा कडाका वाढलेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा.